या. या ना, जवळ भाऊ. अरे या. या भाऊ, या सर्व, या ना, या. भाऊ, या ना सर्व. अरे या. सुरेश भाऊ, या समोर या. सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये या दोन्ही चिमुकल्यांचं आपल्या या ठिकाणी कौतुक करण्यात येत आहे. अतिशय चांगले गुण घेऊन या दोन्ही विद्यार्थिनी शिष्यवृत्तीसाठी पात्र झालेले आहेत. शिष्यवृत्ती परीक्षेसाठी पात्र विद्यार्थ्यांना एक मानधन असतं वर्षासाठी, मला वाटतंय 6800 रुपये काहीतरी वार्षिक मानधन या विद्यार्थ्यांना येत असतं. त्या परीक्षेमध्ये या विद्यार्थिनी पात्र झाल्या. तुमचं परत एकदा आमच्या शाळेच्या वतीनं, शाळा व्यवस्थापन समितीच्या वतीनं, गावच्या वतीनं मनपूर्वक आम्ही तुमचं स्वागत करतो, कौतुक करतो. येणाऱ्या काळातही सर्व विद्यार्थ्यांनी आपली असंच गुणवत्तेमध्ये आपली भरारी या ठिकाणी कायम ठेवावी, ही पण विनंती करतो. याच्यानंतर सर्व वर्गांचा या ठिकाणी निकाल आपण जाहीर करणार आहोत. प्रत्येकानं आपापल्या